पीक विमा आणि संपूर्ण कर्जमाफीकरता आक्रोश मोर्चा संपन्न. बुलडाणा. जळगाव जामोद तालुक्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा व संपूर्ण कर्जमाफीसह इतर शेतकरी हिताच्या मागणीकरिता जळगाव जामोद तालुक्यातील शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा संपन्न झाला. या मोर्चाचे आयोजन व नेतृत्व तालुका प्रमुख संतोष दांडगे यांनी केले. मोर्चामध्ये परिसरातील शेतकऱ्यांची लक्षणीय उपस्थिती होती. संपूर्ण कर्जमाफी आणि नैसर्गिक आपत्तीग्रस्तांना न मिळालेली भरपाई यामुळे शेतकरी भयंकर आर्थिक संकटात सापडल्याची तक्रार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे नोंदवली आहे. मागण्या मान्य न झाल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पुढील काळात उग्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. निवेदनात नमूद केले आहे की दैनंदिन वस्तू महागल्या आहेत. बी बियाणे, खत आणि पीक लागवडीच्या खर्चात मोठी वाढ झाली असली तरी शेतमालाला बाजारभाव मिळत नाही. शेतकऱ्यांच्या खर्चाचा ताळमेळ साधला जात नाही आणि कर्जाचा बोजा वाढत आहे. सरकारने निवडणुकीत दिलेले कर्जमाफीचे आश्वासन अद्याप पूर्ण केले नाही. त्यामुळे शेतकरी मानसिक तणावाखाली असून आत्महत्यांच्या घटना वाढण्याची भीती आहे. शिवसेनेने दिलेल्या या निवेदनात चार महत्त्वाच्या मागण्या पुढे सरकवण्यात आल्या आहेत. दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस या वर्षाचा रब्बीचा पीक विमा तत्काळ देण्यात यावा. दोन हजार तेवीस चोवीस साली फळबाग उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्यात यावे. पूर्ण कर्जमाफीची अंमलबजावणी करावी. दोन हजार चोवीस पंचवीसचा पीक विमा तत्काळ देण्यात यावा. दोन हजार चोवीसमध्ये ढगफुटीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई तात्काळ द्यावी. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तालुका कृषी अधिकारी यांना या संदर्भात निवेदन देऊन कुठलीही कार्यवाही झाली नाही. त्यामुळे आता आक्रोश मोर्चाद्वारे आवाज उठवावा लागत आहे. दरम्यान शासनाकडून अद्याप या निवेदनावर औपचारिक प्रतिसाद देण्यात आलेला नाही. शेतकरी संकट अधिकच तीव्र होत असल्याने राज्य सरकारवर दबाव वाढत असून यापुढे या मागण्यांची दखल घेतली नाही तर शिवसेनेच्या पाठिंब्याने होणारे आंदोलन उग्र व संघर्षमय वळण घेईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. या प्रसंगी जिल्हा प्रमुख गजानन वाघ, सह संपर्क प्रमुख दत्ता पाटील, उपजिल्हा प्रमुख तुकाराम काळपांडे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख मुश्ताक भाईजान, युवा सेना जिल्हा प्रमुख शुभम पाटील, विधानसभा संघटक भीमराव पाटील, शहर प्रमुख रमेश ताडे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख विशाल पाटील, उपशहर प्रमुख शेख चांद, संतोष डब्बे, सुभाष माने, गजानन मांडेकर, पुंडलिक पाटील, गुणेंद्र खोंद्रे, विशाल टाकोटे, कैलाश राजपूत, सुनील पाटील, बाळू पाटील, ज्ञानेश्वर वानखडे, शेरसिंग सोळंके, दिलीप पाटील, किसन मिरगे, प्रमोद रोजतकर, राजू मोरखडे, रमेश हागे, रामेश्वर केदार, वसंत केदार, रवी बानाईत, सुनील गवई, कैलास बगे, रामचंद्र लाहुडकार, गुना वायंडे, गजानन टेकाडे, राजू गावडे, संतोष पाटील, मंगेश कतोरे, संकेत रहाटे, सुधीर पारवे आदी पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चाचे आयोजन व नेतृत्व तालुका प्रमुख संतोष दांडगे यांनी केले. या मोर्चामध्ये शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
जळगाव जामोद तालुका शिवसेनेच्या वतीने संपूर्ण शेतकऱ्यांना घेऊन एका भव्य मोठ्या अशा आक्रोश मोर्चाचे आयोजन आम्ही या ठिकाणी आयोजन केलेले होते. माननीय उप उपविभागीय महसूल अधिकारी जळगाव जामोद यांच्या कार्यालयावर हा आपण मोर्चा या ठिकाणी आणला आणि या मोर्चामध्ये स्वयंस्फूर्तीने या तालुक्यातील शेतकरी उपस्थित झाले. आमच्या प्रमुख मागण्या होत्या शेतकऱ्यांसाठी की दोन हजार तेवीस चोवीस ची जे रब्बीचा अजून पीक विमा पीक विम्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळाला नाही, तो मिळाला पाहिजे. त्यानंतर दोन हजार चोवीस पंचवीसचा पीक विमा पासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना तो विमा मिळाला पाहिजे. त्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसचे फळबाग फळबाग लावणारे जे शेतकरी आहेत त्यांना तात्काळ अनुदान वितरित करण्यात यावं. त्याचबरोबर दोन हजार चोवीसच्या ढगफुटीमध्ये ज्या शेतकऱ्यांची शेती खरडून गेली आणि त्यांनी केवायसी केली परंतु अद्यापपर्यंत त्यांना मदत मिळाली नाही, अशा शेतकऱ्यांना सुद्धा ताबडतोब लाभ देण्यात यावा. अशा प्रकारच्या शेतकऱ्या ओला सततच्या पावसामुळे ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा आणि मागील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फडणवीस सरकारनं या शेतकऱ्यांची फसवणूक केली आणि सांगितलं की आम्ही सत्तेवर येताबरोबर सातबारा कोरा करू आणि तुमचं कर्जमाफ करू, परंतु अद्यापपर्यंत त्यांनी शेतकऱ्यांचं कर्जमाफी केली नाही, तर सरसकट कर्जमाफी करण्यात यावी या इत्यादी मागण्यांसाठी या ठिकाणी शेतकऱ्यांसमेत शिवसेनेनं आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. या मागण्या जर येत्या काही दिवसात तात्काळ मंजूर झाल्या नाही, शासनाने याची जर गंभीर दखल घेतली नाही तर शेतकऱ्यांसोबत या भविष्यात पुढचं एक उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी तालुका शिवसेनेच्या वतीने आयोजित करण्यात येईल.